मस्त गरम गरम भजे तळतीये मी आता. हाय हॅलो सर्वांना नमस्कार, मी सुवर्णा आणि परत एकदा तुमचं सर्वांचं माझ्या एका नवीन मराठी ब्लॉगमध्ये अगदी मनापासून स्वागत. आता हा व्हिडिओचा पार्ट टू आहे. आम्ही सर्वजण नाशिकला आलेलो होतो, जे सी बीची खरेदी केली आणि त्यानंतर सर्वजण आता घरी निघालो आहे. तर घरी गेल्यानंतर पण छान होणार आहे व्हिडिओ, तर नक्की स्किप न करता बघत राहा. आता मी घरी येताना सागरच्या इटिकामध्येच बसलेली आहे. अंशू पण माझ्यासोबत होती आणि आल्यानंतर सिन्नरला सर्वजण आम्ही मावशीच्या इथे आलो आहे. तर मावशीचं देवघर तुम्हाला दाखवते. छान मस्त देवांना मावशीने व्हाईट कलरची वस्त्र परिधान केली. मग येते येते. झाले का कपडे धुवून गायत्री?
झाले झाले.
आता आम्ही ना भारती मावशीच्या घरी आहे, सर्वजण इकडे चालू आहे कारण मावशी पार्टी देते आहे सर्वांसाठी.
दिसली हाय सांग ना.
मावशी स्वयंपाक करणार आहे, म्हणजे आम्हीच करणार आहे स्वयंपाक.
मावशी नाही देत काय? मावशी आपल्याला करायला लावते स्वयंपाक.
मावशी बिचारी थकली आहे.
मावशी थकली आहे, जेसीबी थकली आहे.
तर
जेसीबी नाशिकवरून सिन्नरला आणलाय मावशीने.
जेसीबी ना हळूहळू येतोय. तर आता ऋतू मॅडम आराम करताय, दमलाय थकलाय कालच्या कार्यक्रमामुळे.
काल तर लय दमली मी.
हा, आणि सर्वांनी कालच्या कार्यक्रमाबद्दल खूप छान छान कमेंट्स केल्या आहे, तर सर्वांना ऋतू ना धन्यवाद बोलते.
हा, धन्यवाद सगळ्यांना.
चला आजचा व्हिडिओ पण खूप छान आहे आहे. तर इथे ना आई आणि अरुणाका दोघी पण आहे ना भाजीपाला निवडताय, आम्ही पण निवडणार आहे, मदत करणार आहे त्यांना. मावशी बसलेली नातूला घेऊन कुरकुरे खातोय. आणि आता चला
लोकांनी
आता आपण इकडे बघू ह्या काय काय करताय माझ्या बहिणी भाऊजाई.
ताई, तुम्ही चहा घेतला का?
हो मी घेतला कोरा, तुम्हाला घ्या. चहा ठेवलाय, सर्वांचा चहा पाणी झालेला आहे. इकडे पोळ्यांचं पीठ भिजवते छकुली. स्वयंपाक चालू आहे आता, म्हणजे करायचा आहे, अजून काही चालू नाही झालेला, सुरुवात केलेली आहे. मस्त गरम गरम भजी, भजीची आमटी. आजी काही नातीला घेऊन बसलाय का? बसा बसा बसा. नाशिकवरून घरी आल्यानंतर सर्वांचा चहा पाणी झाला आणि आता सर्वजण इथे भाजीपाला निवडताय, कारण मावशी बोलली की इथेच थांबा आता स्वयंपाक करू. मग आम्ही सर्वजण इथेच थांबलो. अर्चना पण येणार होती थोड्या वेळाने. काकांनी छान मस्त मेथीच्या भाजीच्या जुड्या घेऊन आलेले होते, त्या पण एकदम छान अशा मस्त फ्रेश होत्या आणि फक्त पाच रुपयाला. सध्या आता भाजीपाल्याचे भाव खूपच कमी झालेले आहे. हिवाळ्यामध्ये भरपूर प्रमाणामध्ये हिरव्यागार पालेभाज्या मार्केटला येत असतात आणि मेथीची भाजी आमच्या सर्वांच्याच आवडीची, एकदम अशी मस्त टवटवीत हिरवीगार होती. तर मी इथं कांदा कापते. तू खेळते अंशू सोबत खेळ ना, ती बघ अंशू आली.
आता ही घाण कशा भरून टाकते?
अर्चनाची एंट्री झालीये, सकाळपासून दिसली नाही,
आता दिसले.
आता दिसली, काल पण दिसली नाही, सर्वांनी विचारलं. पोळ्या करताय.
मामी थोडं दोन दिवसापासून बिझी शेड्यूल आहे त्याच्यामुळे.
काय एवढं बिझी काय तू, काय करते घरी?
अहो आवर सावर चालू होती, क्लास,
ए कोणता क्लास लावला तू?
शिवण क्लास.
तू शिवण क्लास लावला?
हो, पंधरा दिवस झाले.
खरंच मला तर आजच कळालं. हा का? अलीकडे मम्मीला पोळ्या करू दे, तिला दे ना ग थोडी पोळी.
भाजून देऊ, दुसरी देऊ का मऊ मऊ ही?
अरे बापरे, काय खाती अंशू? पोळी खाती पोळी, खा खा जा खा. का बरं टाकल्या?
अहो त्या जराशी वाफ जाऊस तो लई ही झाल्या
गरम आहे ना. मेथीची भाजीची तयारी. चला चला घोडा पळवा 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 पळवा.
मम्मी मम्मी नीट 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 पडल पडल.
शेगडीवरती पातेल्यामध्ये मस्त अशी तरीदार भजीची आमटी बनवली होती भारती मावशीने. बाजूला शेगडीवरती चपात्या पण करताय. आणि जे सी बी यायला अजून उशीर होता, तर जे सी बी नंतर येणार होता, त्यामुळे सर्वजण स्वयंपाकाला लागलेले होते. आणि आता साडेचार पाच वाजलेले होते. काय आला अंशू? जे सी बी आला ना? कपाळाला हात का बरं लावते असा?
नाही चला आता.
पोरं बघा. जायचं अंशू? आरू काय आलं ग? ए आरू काय आलं? पप्पा आले का? कुठे तुझे पप्पा? कुठे? जे सी बी आलाय. आम्ही चाललो जे सी बी बघायला, है ना? आता संध्याकाळची वेळ झालेली होती आणि जे सी बी आल्यानंतर पुन्हा सर्वांनी जे सी बीला ओवाळलं, कारण आपण आपली कोणती वस्तू नवीन घरी आणल्यानंतर तिचं स्वागत करतो, पूजा करतो, ओवाळल्यानंतर तिला यूज करतो. तर काही मावशी माझ्या आलेल्या नव्हत्या, त्या पण इथे आलेल्या होत्या, मग त्यांनी पुन्हा ओवाळलं आणि मी पण ओवाळलं.
सर्वांचं ओवाळून झालं. त्यानंतर पुन्हा सर्वांना पेढे वाटले. आजूबाजूचे लोक पण तिथं आलेले होते. मावशीने सर्वांना पेढे दिले. त्यानंतर आम्ही घरात आलो. ही मिठाची बरणी मी दिलेली होती मावशीला हळदी कुंकवासाठी, त्यात मावशीने मीठ भरलं.
आईने मस्त तिच्या हाताने मेथीची भाजी केली आहे, बनवली आहे. भारती मावशीनी आमटी टाकली आहे. शेंगदाण्याने वापरायचे का?
नाही,
बिना शेंगदाण्याचीच बरी.
हिंग जिऱ्याची छान लागते.
हम्म. ए तिला पण बसायचंय.
अरे तिला माझी वासा
चालवताना डायरेक्ट बसवलं तिला त्याच्याजवळ. ए आयशू कुठे गेली? चालवशील बर का शिव, तू शिव चालवून देशील पुढं डायरेक्ट. लवकर जा. ए कुठे बसली अंशू?
हा का बरं नाही बस लागत रे?
बसली. अंशू मजा आली ना आता तुला?
माझी बाळी घेतली दिलीच नाही.
बस बस. मस्त गरम गरम भजे तळतीये मी आता.
खा भजे खा, तळता तळता भजे खा.
या भजे खायला सगळ्यांनी.
अरे हे यांचं आवरायचं यार.
जेवले ना? पोटभर जेवले ना?
तुम्हाला म्हणजे थांबा.
नको आता लय वेळ झाला, निघतो आता आम्ही. चला दाजी, तुमचं अजून पार्टी बाकी बर का?
द्यायची नाही या ना ओझरला.
ए आम्ही परत
ओझरला येऊ ना आम्ही, ओझरला.
मग ओझरला या ना कधी या.
हा येणार आहे मग.
नाही नाही, ही इथले आम्ही दिली बरं का त्यांची.
तुमची JCB ची पार्टी होती गप.
नाही नाही, दोन्ही दिली आम्ही एकत्र असलं म्हणून.
हा, आता आम्ही निघतोय घरी, उशीर झाला, आता गाडीत चाललो आम्ही. हा ना अंशू? चला चला आता निघू. चला,
ते बाई ते काय फोटो हाय म्हणा तिला ना हाय.
बाय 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 करा आता सर्वांना, बाय बाय.
तिला बाय बाय करा. ते बाय बाय. पाडी आता एक पाडी.
चला आता येऊ ना आता आम्ही.
जेवण खाऊन निघाल्या.
मग तुम्ही आता आले, आता आम्ही निघतोय.
असं काय, असं नाही करायचं.
मग तुम्हीच उशीर आला, तुम्हीच असं नाही करायचं, लवकर यायचं.
आता मला आज काम होतं लई.
हो का? मग आता तुम्ही या निवांत
आता जेवण करून डायरेक्ट गावठावर या.
या गावठ्यावर.
या होत्या पाय पाय येते खरंच या. पाय गाव ठेवा.
हो येणार आहे भारती मावशी, ते सगळे येणार आहे.
आता
या.
आता आता काय फिरत फिरत येणार आहे.
बंगल्यात खजिना बिजिना ठेवले का?
ओ, गाडीत बसा तुम्ही. गाडीत बसा. भाऊ, बंगल्याकडे जाऊ दे गाडी आपल्या.
Okay okay.
भाऊ, बंगल्यावर तिसऱ्या मजल्यावर मस्त पोचत का, आराम करू दे. आठ दिवस काय पाठवणार नाही. अर्चना ठेव ना.
लेकरं बघा कसे बसले, लेकरं अटकवले आम्ही.
ते ऐकता का?
नाही, असं काय कोपऱ्यात बसवली ती लेकरं.
अहो ते बसले, ते ऐकते नाही.
चला तर आता आम्ही सर्व जेवण करून आहे ना घरी चाललोय. आणि आजचा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा. आणि हे बघा अंशू आणि शिव कसे मागे बसलेले, त्यांना तिथंच बसायचं होतं त्यामुळे ते तिथे बसले. पण तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा. उद्याच्या नवीन ब्लॉगमध्ये भेटू, तोपर्यंत सर्वांना बाय बाय, सर्वांना शुभरात्री.